राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री गणपतराव महाराज कन्नूर यांचं चरित्र. त्यांचा जन्म आहे भाद्रपद शुद्ध चतुर्थी शके अठराशे एकतीस म्हणजेच सोमवार इसवी सन एकोणीसशे नऊ आणि निर्याण तिथी भाद्रपद शुद्ध सप्तमी शके एकोणीसशे सव्वीस म्हणजेच सोमवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चार. कर्नाटक राज्यात विजापूर जिल्ह्यात कन्नूर हे गाव आहे. या गावात श्रीयुत सदाशिवराव कन्नूर या नावाचे सुशील धार्मिक गृहस्थ राहत होते. त्यांच्याकडे गावचं कुलकर्णी पद होतं. त्यांच्या पत्नीचं नाव सौ गंगाबाई. या दाम्पत्यांना दादा, शिवरामपंत आणि गुंडू असे तीन सुपुत्र झाले. यापैकी श्री शिवरामपंत हे वैदिक धर्मनिष्ठ होते. तसंच ते एक सात्विक वृत्तीचे कर्तबगार अधिकारी होते. ते दररोज संध्या, देवपूजा, वैश्वदेव इत्यादी करून गुरुचरित्र वाचत असत. त्यांच्या पत्नीचं नाव सौ सरस्वतीबाई. या दाम्पत्याच्या पोटी भाद्रपद शुद्ध चतुर्थी शके अठराशे एकतीस म्हणजेच सोमवार दिनांक एकोणीसशे नऊ या दिवशी पहाटे ब्राह्ममुहूर्तावर पुत्र जन्माला आला. गणेश चतुर्थी दिवशी बाळाचा जन्म झाला म्हणून या बाळाचं नाव गणपती ठेवण्यात आलं. लहानपणापासूनच पूजा, स्तोत्र म्हणणं, देवपूजा करणं इत्यादी संस्कार हे वडिलांमुळं त्यांच्यावर झाले. हा गणपती म्हणजेच आमचे परमपूज्य श्री गणपतराव महाराज कन्नूर होत. शाळेचं वय झाल्यावर महाराजांना विजापूर इथल्या म्युनिसिपल शाळेत घातलं. महाराजांची बुद्धी कुशाग्र होती, ते हुशार होते, त्यामुळं त्यांचा वर्गात पहिला नंबर येई. शिष्यवृत्ती परीक्षेत ते विजापूर जिल्ह्यात प्रथम आले. शाळेत ते आदर्श विद्यार्थी म्हणून प्रसिद्ध होते. शिवाय ते शाळेचे भूषण होते. इसवी सन एकोणीसशे एकोणीस साली गाणगापूर इथं महाराजांचं मौंजी पंथन झालं. कन्नड चौथीपर्यंतचं शिक्षण झाल्यावर महाराजांनी विजापूर येथील श्रीकृष्ण पाठशाळेत घातलं.
महाराज लहान असतानाच त्यांची आतेबहीण तीर्थरूप रुक्माक्का यांनी सद्गुरू शरणागतीचं महत्त्व पटवून दिलं होतं. त्यामुळं लहान वयातच त्यांना सद्गुरू भेटीची तळमळ निर्माण झाली. इसवी सन एकोणीसशे एकोणतीस साली जून महिन्यात श्री सिद्धरामेश्वर महाराज हे मुंबईहून विजापूरला आले होते. यावेळी श्री गणपत महाराजांना श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा अनुग्रह झाला. श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी त्यांना सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास ध्यानधारणेची आज्ञा केली. याप्रमाणे महाराज ध्यान करू लागले. इसवी सन एकोणीसशे सत्तावीस साली महाराज चांगल्या गुणांनी मॅट्रिक परीक्षा पास झाले. यामुळं वडिलांनी त्यांना कॉलेज शिक्षणासाठी सांगली इथल्या विलिंग्डन कॉलेजमध्ये घातलं आणि त्यांना इसवी सन एकोणीसशे बत्तीस साली बी एस सी पदवी प्राप्त झाली. एकोणीसशे छत्तीस साली श्री सिद्धरामेश्वर महाराज यांनी देह ठेवला. श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी देह ठेवल्यानंतर इंचगिरी मठातील त्यांच्या शाखेची सर्व जबाबदारी श्री गणपतराव महाराजांनी स्वीकारली. इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तर साली श्री गणपतराव महाराजांचा षष्ठ्याब्दी सोहळा साजरा करण्यात आला. श्री गणपतराव महाराजांनी साधन सिद्धतेकरता बरंच भ्रमण केलं, ध्यानधारणा केली आणि गुरुपवादी प्राप्त करून घेतली. आवडीनं येणाऱ्या साधकांना ते अनुग्रह देऊ लागले. श्री महाराज हे आपल्या कन्नूर येथील शेतावर कायमचे वास्तव्यास आले. त्यामुळं त्यांच्या दर्शनासाठी, बोध ऐकण्यासाठी शिष्यमंडळी त्यांच्याकडे येऊ लागली. या शिष्यांच्या सोयीसाठी महाराजांनी सुरुवातीला तीन खोल्या बांधल्या आणि हळूहळू याचा विस्तार होत त्याचं मठात रूपांतर झालं. या त्यांच्या मठालाच शांतिकुटीर आश्रम असं म्हणतात. या आश्रमातच महाराजांनी सगळे सप्ताह सुरू केले. इसवी सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली श्री गणपतराव महाराजांचा अमृत महोत्सव म्हणजे पंच्याहत्तर वर्ष साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना श्री काडसिद्धेश्वर स्वामी महाराज यांच्या समवेत हत्तीवर बसवलं होतं आणि मिरवणूक काढली होती. परमपूज्य श्री दासराम महाराज आणि परमपूज्य श्री गणपतराव महाराज यांचे खूप स्नेहसंबंध होते. ते अनेकदा श्री राम निकेतन इथं येऊन गेलेले आहेत. दोघांच्या भेटीत आध्यात्मिक चर्चा होत असे.
अशा या श्री गणपतराव महाराजांनी भाद्रपद शुद्ध सप्तमी शके एकोणीसशे सव्वीस म्हणजेच सोमवार दिनांक वीस नऊ दोन हजार चार या दिवशी वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षी विजापूर इथल्या कन्नूर हाऊसमध्ये देह ठेवला. हे होतं परमपूज्य श्री गणपतराव महाराज कन्नूर यांचं चरित्र. यानंतरच्या भागात आपण परमपूज्य श्री नारायण महाराज मळणगावकर यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.